वेब सिरीजचा लेखक, दिग्दर्शक. आज आपण सर्व पत्रकार संघ, पत्रकार सर्व सदस्य इथे उपस्थित राहायला सर्वप्रथम आम्ही नटखट प्रोडक्शन, रामा प्रोडक्शन आणि मुक्ता प्रोडक्शनच्या वतीनं आपलं सगळ्यांचं पुनश्च आभार मानतो आणि आमच्या टीमचं देखील मी दिग्दर्शक म्हणून आभार मानतो की सगळ्यांच्या एकजूट आणि एक मेहनतीने आणि प्रामाणिकपणाने उभा राहणारा हा एक प्रोजेक्ट आहे. आणि ह्या वेबसिरीजसाठी काम करताना आमचं मुख्य ध्येय असं होतं की गेले अनेक वर्ष आम्ही या क्षेत्रामध्ये कामं करत आहोत. मध्यंतरी या नाटकांचे आम्ही काही प्रयोगही मुंबईला आमचे होत असतात होतात. आपला नुकतंच गवळी हॉलला देखील आपला तो नाटकाचा प्रयोग झाला. काही वर्षांपूर्वी आम्ही एक झुंजू मुंजू नावाची शॉर्ट फिल्म केली होती, तिला देखील चांगल्या पद्धतीने आपण तालुकावासियांनी चांगलं प्रेम दिलात आणि अगदी चांगल्या पद्धतीने ती नावारूपाला आली. आणि आपल्या मंडणगडचं कलाक्षेत्र हे जागृत आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण अनेक दिग्गज कलाकार या तालुक्यामध्ये आपले कार्य, जसं की सचिन माळी सर आहेत आणि असे अनेक कलाकार आहेत जे तालुकास्तरीय मुलांसाठी म्हणा किंवा तालुक्यासाठी कामं करत आहेत. आणि हाच एक मुख्य उद्देश ठेवून, कारण आम्ही मध्यंतरीच्या काळामध्ये अनेक ज्या ज्या वेळेला आम्ही ऑडिशन ठेवल्या त्यावेळेस मुंबईच्या बऱ्याच अंशा मुलांचे आम्हाला कॉल्स आले, त्यांचा डाटा आमच्यापर्यंत आला की असे तालुक्यातील कितीतरी मुलं आहेत आपल्या मुंबई शहरामध्ये तालुका ठिकाणी जे या क्षेत्रामध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत, परंतु त्यांना एक दिशा किंवा मार्गदर्शन असं मिळत नाही किंवा जरी बाहेर काम करायचं म्हटलं तरी आर्थिक अडचणी असते. म्हणून या तालुकास्तरीय मुलांना घेऊन काहीतरी एक प्रोजेक्ट आपण करूया, एक काहीतरी कलाकृती आपण उभी करूया असं आमच्या या तिन्ही प्रोडक्शनच्या वतीनं एकमत झालं. आणि चौफेर नावाचा हा वेब सिरीज आहे ते आम्ही करायची ठरवली. आणि या वेब सिरीजसाठी आम्ही काही दिवसांपूर्वीच एक ऑडिशन लिंक सोडली होती.
आणि तिला देखील आतापर्यंत आम्हाला जवळजवळ एक पंचवीस ते तीस कलाकारांचा संपर्क आलेला आहे. आणि ते ऑडिशनही देखील आम्ही एकतीस ऑगस्टला इकडे मंडणगडमध्ये करण्याचं ठरवलेलं आहे. आणि ऑडिशन लिंक देखील लवकरात लवकर त्या तारखेची फिरेल. चौफेर, चौफेर म्हणजे चारही बाजू, चारही दिशा. जेव्हा आपण चौफेर, चौफेरमध्ये एखादा अश्व जेव्हा उधळतो, पिसाळलेला अश्व जेव्हा चौफेर उधळतो असं आपण म्हणतो, त्याचा धुरळा अगदी मग त्याचे दोन पाय वरती असतील किंवा तो मुक्त असतो, त्याला आवरणं कठीण असतं. या शब्दाचा अर्थ खूप असा गूढ आहे. आणि प्रेम या संकल्पनेवरती ही वेब सिरीज आधारलेली आहे. कारण प्रेम म्हणजे दोन व्यक्तींमध्ये किंवा दोन वस्तूंमध्ये असलेली एक तीव्र भावना, ज्यामध्ये जवळीक, आपुलकी, काळजी आणि आदर असतो. हे केवळ भावनिक संबंधांपुरतेच मर्यादित नाही, तर ते एखाद्या गोष्टीसाठी, विचार किंवा तत्वासाठी देखील असू शकते. प्रेम हे एक शक्तिशाली आणि गुंतागुंतीचे रसायन आहे, ज्यामध्ये अनेक पैलू आणि अनुभव आहेत. असे अनेक प्रेमाचे पैलू उलगडणारी ही चौफेर आहे. आणि ही चौफेर जेव्हा आम्ही लिहायला घेतली त्यावेळेस आमचे निर्माता सचिन वालम आणि सुशील मोरे यांनी त्याच्या आधीच एक संपर्क केला होता की माझ्या आपण काहीतरी एखादं तालुकास्तरीय लेवलला काम करूया. आणि मग चौफेरची कथा त्यांना ऐकवल्याच्या नंतर त्यांना ते आवडली आणि दोघांकडून निर्माता म्हणून होकार मिळाला आणि मग या प्रोजेक्टचं काम सुरू झालं. या प्रोजेक्टसाठी आतापर्यंत जसं की कथा पटकथा ही माझी असली तरी एकट्याने हे काम कोणी करत नाही, हे एकदम टीमवर्क आहे. आणि या टीमवर्कसाठी आमच्या पाठीशी नेहमी सदैव खंबीरपणे उभे असणारे विधान पवार यांचा प्रामुख्याने मी उल्लेख करतो. त्यांचा ज्या ज्या वेळेला आम्ही त्यांना मदतीसाठी बोलवतो त्या त्या वेळेलाच ते नक्की पुढे असतात. आणि प्रसिद्धीसोबत सहदिग्दर्शकाची जबाबदारी माझ्यासोबत ते सांभाळत आहेत. निर्माता म्हणून सचिन वालम आहे तिथे, सहनिर्माता सुशील मोरे आहे, छायांकन आमचे प्रितेश घडवले करत आहेत, संकलन डी I अभिषेक पाडेकर आहेत, व्हीएफएक्स श्रेयस प्रेयस करत आहेत, साऊंड निर्मिती चैतन्य नांदगावकर, काही काही आर्टिस्ट आमचे असे ज्यांना कामामुळे ते येता आलं नाही, रंगभूषा वेशभूषा प्रदीप जाधव सर सांभाळत आहेत, निर्मिती व्यवस्थापक अतुल पवार आहेत, पोस्टर डिझाईन प्रत्येक त्याचा अजय माळे आमचं काम करतो. आणि या चौफेरसाठी एक शीर्षक गीत आहे जे सुशांत माळी यांनी लिहिले आहे. व्यवस्थापक आकाश पवार, सिकंदर अंबीर आहेत, लाईट्स वैभव माळी, सूरज माळी, अस्मिन अंबीर आहेत. आणि या संपूर्ण कलाकृतीची निर्मिती जी संस्था आहे त्या नटखट प्रोडक्शन, मुक्ता प्रोडक्शन आणि रामा प्रोडक्शन. तसेच आपला समोर जो पोस्टर डिझाईन आपण पाहता तो केलाय अनिकेत रहाटे यांनी. अशी ही टीम आणि असे अनेक कलाकार आहेत ज्या या टीमला पुढे जोडले जाणार आहेत. आणि यातलं पूर्णपणे चित्रीकरण जे आहे ते तालुक्यामध्येच करण्याचा आमचा विचार आहे आणि ते इथल्याच कलाकारांना घेऊन आम्ही करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. आणि इथल्याच कलाकारांना प्रथम प्राधान्य देण्याचा देखील आमच्या तिन्ही प्रोडक्शनचा हेतू आहे.
आणि हे सगळे करत असताना अडचणी अनेक येतात, पण तालुकास्तरीय लेवलला नक्कीच तालुकेवासी आम्हाला पूर्णपणे सहकार्य करतील अशी आशा आम्हाला आहेच. प्रेमावर आधारलेली ही जी संकल्पना आहे, अनेक समस्यांना आपण प्रेमामधून घडलेल्या वाईट साईड गोष्टी, मग चांगले असतील वाईटही असतील, अनेक गोष्टींना आपण बघतो आणि चांगल्या पद्धतीने प्रकारे प्रबोधन पण करणारी ही वेब सिरीज असेल अशी आम्ही आमच्या वतीने नक्कीच सगळ्यांना आम्ही ग्वाही देतो. आणि हे सगळ्यांचं मनोरंजन देखील करणारे असेल आणि याचे अनेक जवळजवळ वीस ते तीस एपिसोड या सिरीजचे लोकांना पाहायला मिळतील. अगदी डिसेंबर पासून ही डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून ही वेब सिरीज आपल्या सगळ्यांना आठवड्याला एक ते दोन एपिसोड सगळ्यांना पाहायला मिळतील आणि वीस ते जवळजवळ तीस एपिसोडच्या या वेब सिरीजचे आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतील.
उपस्थित मान्यवर पत्रकार संघ यांचे मी प्रथम तिन्ही प्रोडक्शनच्या वतीने स्वागत करतो. आज आम्ही संपूर्ण मंडणगडची टीम, सर्व कलाकार हे मंडणगडामधले स्थानिक आहेत आणि सर्वांनी मिळून आम्ही एक चौफेर नावा नावाची मराठी वेब सिरीज करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर त्यासाठी तुमचं हे योगदान खूप महत्त्वाचं आहे. प्रामुख्याने मी सांगायचं म्हटलं तर आम्ही ह्याच्या अगोदर एक झुंझुन झुंझू नावाची शॉर्ट फिल्म केली होती. त्याच्यासाठी सचिन माळी सरांचा आम्हाला एवढा खूप त्यांनी सहकार्य केलेलं आहे आणि ह्या ह्या वेळेला तुम्ही कराल अशी मी अपेक्षा बाळगतो आणि सर्वांना तुम्ही आमच्या उपस्थितीला मान देऊन तुम्ही आलात, तुम्ही सर्वांचं स्वागत करतोय. आणि सांगायचं म्हटलं तर गणेश सरांचं आणि आमचं आम्ही असं बसलो होतो तेव्हा त्यांनी सांगितलं की मी एक मराठी वेब सिरीज लिहिली आहे, तर आपण करूया का? तर आमचे मित्र आहेत सचिन वालम सर, त्यांना आम्ही बसलो आणि त्याच्यावरती विचार केला की असं असं आहे तर आपण करूया. तर गणेश सर मला बोलले की आपण स्टोरीवर बसू आणि मी तुम्हाला ऐकवतो. तर माझा पूर्णपणे विश्वास आहे, मी काय स्टोरी ऐकलेली नाही, पण त्या स्टोरीमध्ये काहीतरी असणार, छान असेल, हे सर्वांना बघायला मिळेल आणि तुम्ही सर्वांपर्यंत पोहोचवाल अशी मी अपेक्षा करतो. आणि
जे निवडणार आहात तुम्ही मुलं किंवा जे चित्रीकरणासाठी, ते कसं कॅटेगरी कशी असणार आहे?
कॅटेगरी त्याचे अठरा ते साठ या वयोगटामध्ये आम्ही कॅटेगरी ठेवले, कारण चौफेर मुळात प्रेम हा विषय असल्यामुळं त्याच्यामध्ये मुलं आली, त्यांचे आईवडील आले, मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मग त्याच्यानुसार आम्ही एखाद्या कॉलेज जीवनामध्ये असल्यामुळं मग त्या पद्धतीचे कलाकार आम्ही अठरा बावीस वयोगटापासून एक साठ पासष्ट वयापर्यंतचे आम्ही कलाकार निवडणार आहोत. तुम्ही पत्रकार संघाच्या उपस्थितीत प्रोडक्शन, मुक्ता प्रोडक्शन आणि दादा प्रोडक्शनच्या वतीनं आम्ही चौफेर या वेब सिरीजचा अनाउन्समेंट केलेला आहे आणि ही वेब सिरीज तुम्हाला नटखट प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलला पाहायला मिळेल येत्या जुलै महिन्यात. आणि आपण सगळे पत्रकार सगळ्यांनी सदस्य उपस्थित राहिलात आणि आम्हाला लहानपणापासून सहकार्य केलात, त्याच्याबद्दल आम्ही पुनश्च सगळ्यांचे आभार मानतो आणि आमच्या टीमच्या वतीनं आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं आज आज केक कटिंग आपण करून आमच्या या शुभकार्याला आम्ही सुरुवात करतो. आपण केक कटिंग करून घेऊया. निर्माते सचिन वालम आणि सुशील मोरे यांना विनंती करतो हे करून.